Vatadya. लेखक अक्षय ठोंबरे, अभिवाचक विशाखा कुलकर्णी. Vatadya. साधारण अकराची वेळ होती. शिवाजी चौक नेहमीप्रमाणे गजबजला होता. गाड्या, टेम्पो, ट्रक आणि छोट्या वाहनांची ये जा चालू होती. सिग्नलला टोपी, फळं आणि अजून काय काय विकणारे फिरत होते. कुठे स्कूटरवाले ट्रॅफिक पोलिसांची हुज्जत घालत होते, तर कुठे लोक लगबगीने चालत कामाला निघाले होते. कुणी फोनवर बोलत होतं. गाड्यांचे हॉर्न, लोकांची भांडणं, भिकारी आणि विक्रेत्यांचे आवाज या सगळ्याचा एक मोठा कोलाहल तयार झाला होता. हे सगळं तो भांबावलेल्या नजरेने न्याहाळत होता. खरं तर त्याला रस्ता क्रॉस करायचा होता, पण कुठून करायचा हे त्याला समजत नव्हतं. त्यामुळे तो नुसताच फुटपाथवर उभा राहून इकडे तिकडे बघत होता. येणारे जाणारे घाईत असल्यामुळे त्याला धक्का मारून जात होते. जाता जाता ए बाजूला उभा राहा ना असं अंगावर खेकसून जात होते. खरं तर कुठल्या बाजूला जायचं हे त्याला कळत नव्हतं. बराच वेळ तो तसाच उभा होता. एवढ्यात त्याला घरातून निघताना आईने जे सांगितलं होतं ते आठवलं. काही संकट आलं तर श्रीरामाचा जप कर, तो नक्की तुला मदत करेल. तो मागे गेला. डोळे मिटले आणि श्रीरामाचा जप करायला लागला. एवढ्यात काय रे मुला, काय शोधतोयस असा आवाज आला. त्याने वळून पाहिलं, तिथे एक चहाची टपरी होती. टपरी छोटी पण स्वच्छ होती. त्या टपरीवरचा माणूस त्याला विचारत होता. त्या माणसाने त्याला जवळ बोलवलं. जवळ गेल्यावर त्या माणसाने प्रेमाने विचारलं, काय रे, काय शोधतोयस का? नाही, बराच वेळ झाला इथे घुटमळतोयस म्हणून विचारलं हो मी. माझा रस्ता हरवलाय, तो मुलगा थोडा घाबरत बोलला. रस्ता हरवलाय? त्या माणसाने मिश्किलपणे विचारलं. काय नाव काय तुझं? राघव काळे, तो म्हणला. राघव बाळा, रस्ता कधी हरवत नाही, माणसं हरवतात. कुठे जायचंय तुला? त्या माणसाने विचारलं. काका, मला माझ्या शाळेत जायचंय, नवकेतन विद्या मंदिर, राघव म्हणला. तुला तुझ्या शाळेचा रस्ता माहिती नाही? त्या माणसाने आश्चर्याने विचारलं. नाही, तसं नाही.
सांगावं की न सांगावं असा विचार राघव करत होता. आठच दिवसांपूर्वी तो आईबाबांबरोबर या शहरात आला होता. त्याच्या बाबांची या शहरात बदली झाली होती. तो पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या शहरात आला होता. त्याची ॲडमिशन ही शहरातल्या एका चांगल्या शाळेत झाली होती. सुरुवातीचे चार पाच दिवस आई त्याला शाळेत सोडायला येत होती, पण आज आई आजारी असल्यामुळे ती सोडायला येऊ शकली नव्हती. त्यामुळे तो आज एकटा शाळेत निघाला होता. आईने त्याला व्यवस्थित रस्ता सांगितला होता, शिवाय नकाशाही काढून दिला होता. पण चालताना तो नकाशा कुठेतरी पडला. त्यात राघवने कुठलं तरी चुकीचं वळण घेतलं आणि तो चुकून शिवाजी चौकात आला होता. आत्ता त्यामुळेच तो तिथे थोडा घाबरल्यासारखा थांबला होता. एवढ्या गाड्या आणि ट्रॅफिक तो पहिल्यांदाच पाहत होता, त्यामुळेच तो भांबावला होता. अनोळखी शहरं, अनोळखी रस्ता, अनोळखी माणसं, काय करावं ते त्याला समजेना. आत्ताचा टपरीवालाही अनोळखीच होता. मग त्याला सांगावं की नाही असा विचार तो करत होता. काय रे बाळा, काय विचारतोय मी? त्या माणसाच्या आवाजाने राघव भानावर आला. तेवढ्यात त्याला त्या टपरीमध्ये रामाचा फोटो दिसला. त्याला छान हार घातला होता, पूजा केली होती. ते बघून राघवला त्या माणसाबद्दल थोडा थोडा विश्वास वाटायला लागला. धीर करून मग त्याने सगळी हकीकत सांगितली. हम्म, असं झालं तर ठीक आहे, घाबरू नकोस, मी तुला मदत करेन, तो माणूस म्हणला. तुम्हाला माहिती आहे रस्ता? राघवने आनंदाने विचारलं. नाही, तो माणूस म्हणला. मग तुम्ही कशी मदत करणार? राघवने विचारलं. मी तुला रस्ता शोधायला मदत करेन. अनोळखी ठिकाणी रस्ता कसा शोधायचा हे सांगेन. माझा लहान भाऊ आला की टपरी देतो त्याच्याकडे आणि मग येतो मी तुझ्याबरोबर, तो माणूस म्हणला. राघव तिथेच कट्ट्यावर बसला. अधूनमधून लोक येत जात होती, चहा पिऊन जात होती. काही थांबून थोडा वेळ त्या माणसाशी गप्पा पण मारत होते. राघव ही समोरची गर्दी बघण्यात हरवून गेला होता. काय रे, तुला रामायणाची गोष्ट माहितीये का? त्या माणसाने अचानक विचारलं. हो, मला आईने सांगितलीये, पाठ आहे मला, राघव म्हणला. वाह, मग मला सांग, रावणाने जेव्हा सीतामाईला पळवून नेलं तेव्हा रामरायांनी तिला कसं शोधलं? त्या माणसाने विचारलं.
त्यांनी ना सुग्रीव, हनुमान आणि वानरसेनेच्या मदतीने सीतामाईला शोधलं, राघव मिश्किलपणे म्हणला. एकदम बरोबर. पण ते सुग्रीवापर्यंत कसे पोचले? त्या माणसाने विचारलं. राघवला सांगता येईना. खरं तर तो कंटाळला होता. इथे त्याचा रस्ता चुकला होता, शाळेला उशीर झाला होता, कुठे जायचं ते कळत नव्हतं आणि हा माणूस रामायणात शिरला होता. नाही माहिती, फार विचार न करता राघव म्हणला. रावणाने जेव्हा सीतामाईला पळवलं तेव्हा तिने ठराविक अंतरावर तिच्या काही वस्तू टाकल्या. त्या वस्तू घेत घेत प्रभू श्रीराम त्या मार्गावर पुढे गेले, तो माणूस म्हणला. यावरून आपण काय शिकलो? की जेव्हा आयुष्यात पुढे कसं जायचं ह्याचा रस्ता मिळत नाही तेव्हा थोडं थांबायचं, आजूबाजूला बघायचं, आपल्याला खुणा दिसतात त्यावरून पुढे जायचं. म्हणजे मला नाही समजलं, राघव म्हणला. तेवढ्यात त्या माणसाचा भाऊ आला. ती टपरी त्याने भावाच्या ताब्यात दिली आणि राघवला रस्ता दाखवायला निघाला. राघव, मला सांग, आईने तुला कसा रस्ता सांगितला होता? त्याने विचारले. आईने सांगितलं होतं की राष्ट्रभूषण चौकातून उजवीकडे वळायचं, थोडं पुढे गेल्यावर मारुतीचं मंदिर लागेल, तिथून डावीकडे वळायचं, तिथून सरळ पुढे गेलं की मग डावीकडे शाळा लागेल. राघवने माहिती पुरवली. वाह, छान. म्हणजे आपल्याला नक्की कुठे जायचंय हे तुला माहिती आहे. नेहमी लक्षात ठेव, प्रत्येक मोठ्या शहरामध्ये ठिकठिकाणी चौकांची नावं लावलेली असतात, दिशा दाखवणारी चिन्ह असतात, तसंच अनेक दुकानांच्या नावाखाली त्या जागेचा पत्ता दिलेला असतो. यावरून आपल्याला कळतं की आपण आत्ता नक्की कुठे उभे आहोत, तो माणूस म्हणला. पण इथे तर काहीच चिन्ह नाहीयेत, मग काय करायचं? चालता चालता राघवने विचारलं. अशा वेळी आजूबाजूच्या माणसांना विचारायचं, तो माणूस म्हणला. काका, तुम्हीच विचारा ना प्लीज, राघव म्हणला. तो खरं तर थोडा घाबरला होता. रस्ता तुला हवा आहे, त्यामुळे माणसांना पण तूच विचारायचंस. घाबरू नकोस, मी आहे इथे. नाईलाजाने त्याने एका माणसाला विचारलं, काका, राष्ट्रभूषण चौकात कसं जायचं? हां, इथून सरळ जा, मग पुढे शाहू चौक येईल, तिथून उजवीकडे वळ आणि सरळ जा. जो पुढचा चौक येईल तो राष्ट्रभूषण चौक. त्या माणसाने घाईघाईत पत्ता सांगितला आणि निघून गेला.
राघवने आनंदाने काकांकडे पाहिलं. मग ते दोघे चालत चालत शाहू चौकात आले. चौकात आल्यावर एका फलकाकडे बोट दाखवत काका म्हणले, ते बघ राघव, असे दिशादर्शक बोर्ड प्रत्येक चौकात असतात. जसं रामाला सीतामाईच्या वस्तू मिळाल्या आणि दिशा सापडली तसं आपल्याला हे बोर्ड दिशा दाखवतात. कधी जर हरवलास तर जवळच्या कुठल्याही मोठ्या चौकात जायचं, तुला दिशा नक्की मिळेल. हळूहळू करत ते दोघे शाळेच्या जवळच्या मारुती मंदिरापाशी आले. दोघांनीही मारुतीला नमस्कार केला. राघव, इथून सरळ गेलास की तुला शाळा लागेल. मी जातो आता. काळजी घे हं. जर कधी आला शिवाजी चौकात तर नक्की भेट हं, विसरू नकोस, काका म्हणले. तुम्हाला कसा विसरेन काका? तुमच्यामुळे आज किती मोठी गोष्ट कळली मला. मी माझ्या आईबाबांना घेऊन नक्की येईन चहा प्यायला. अच्छा, असं म्हणून दोघेही वळले. तेवढ्यात राघवला काहीतरी आठवलं आणि तो वळला. त्याने काकांना हाक मारली. काकाही वळले. काका, तुमचं नाव काय? मी तुम्हाला काय हाक मारू? राघवने विचारलं. काका हसले आणि म्हणले, तू मला मारुती काका म्हणून हाक मार. बरं आहे हां, अच्छा, असं म्हणून ते निघून गेले. पाठमोऱ्या मारुती काकांकडे बघून राघवने नकळत हात जोडले. आज रामरायांनी एका भक्ताला मदत करण्यासाठी त्यांचा दुसरा भक्त पाठवला होता.